नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, गुरुवार 26 डिसेंबर 2024 रोजी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांना दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. वयाच्या 92व्या वर्षी उपचार करताना त्यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 7 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. 7 दिवसांचा दुखवटा म्हणजे संपूर्ण देशभर कोणतेही शासकीय कार्यक्रम, उत्सव होणार नाही आणि राष्ट्रीय ध्वज अर्धा झुकलेला राहील. जेव्हा पण भारताचे राष्ट्रपती किंवा प्रधानमंत्री यांचा निधन होते तेव्हा 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात येतो. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 27 सप्टेंबर 1932 रोजी पंजाब, आजच्या पाकिस्तान इथे झाला होता. त्यावेळेला ते भारतातच होतं आणि देशाची विभागणी झाल्यानंतर त्यांचं गाव पाकिस्तानात विलीन झालं. तर भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या वडिलांचे नाव गुरुमुख सिंग होते आणि आईचे नाव अमृत कौर असे होते. मनमोहन सिंग हे 1982 ते 1985 RBIचे गव्हर्नर राहिले आहे. ते एक अर्थशास्त्राचे विद्यार्थी होते आणि PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्ये ते अर्थमंत्री होते 1991 ते 1996पर्यंत. त्यानंतर 2004 साली ते भारताचे प्रधानमंत्री झाले आणि 2004 ते 2014पर्यंत ते भारताचे 10 वर्ष प्रधानमंत्री असले. तर मित्रांनो, ही होती डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.